नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा, किशोरवयीन मुलांचा मधुमेह तज्ज्ञ. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया आणि तो आजचा विषय आहे की टेक्नॉलॉजी आणि डायबिटीस, म्हणजे तंत्रज्ञान आणि शुगरचा जो प्रॉब्लेम आहे त्यामध्ये कसं काय तंत्रज्ञान आपल्याला मदत करत आहे किंवा तंत्रज्ञानामुळे कुठले मोठे बदल आजकाल झालेले ज्यामुळे डायबिटीसची ट्रीटमेंट, मॉनिटरिंग आणि मॅनेजमेंटमध्ये आपल्याला भरपूर फायदा होतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा त्यामध्ये शुगर मॉनिटरिंग हा एक मुद्दा असतो. म्हणजे लहान मुलांमध्ये आपल्याला टाईप 1 प्रकारचा मधुमेह आढळतो आणि त्यामध्ये त्या मुलांना जवळपास दिवसातून 6-7 वेळा ग्लुकोमीटरनी ब्लड चेक करून, रक्त काढून त्यांना शुगर किती आहे त्या पद्धतीने इन्शुलिनचं इंजेक्शन हे घ्यावं लागतं. तर हे वर्षानुवर्षे हा त्यांचा प्रवास ह्याच्यामध्ये असतो, ह्याचा खर्च पण भरपूर आहे. तर ह्या सगळ्या खर्चामुळं आणि त्या टोचण्यामुळं, प्रिक्समुळं या मुलांना भरपूर अडचणी येतात. तर त्यामध्ये नवीन एक टेक्नॉलॉजी आता आपल्याला दिसतीये ज्यामुळं हे ज्या वेदना होतात, हे प्रत्येक वेळी रक्त काढणं, चेक करणं, ह्याच्यापासून लहान मुलांनाच नाही तर मोठ्या माणसांना पण मुक्तता मिळू शकते. तर त्या टेक्नॉलॉजीचं नाव आहे CGM. तर CGMबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. धन्यवाद.